अंबड येथील 3 वर्षीय अपहृत मुलीच्या चौथ्या दिवशी ही शोध लागेना. पोलिसांचे 5 पथके रेल्वे स्थानक, बसस्थानके सर्व धोकादायक ठिकाणी घेत आहे मुलीचा शोध. सदरील मुलगी कुणाला सापडल्यास संपर्क साधण्याचे पोलीस आणि मुलगीच्या वडिलांचे आवाहन. घरात जेवण करून बाहेर पडलेल्या 3 वर्षीय बालिकेचे रविवारपासून अंबड शहरातील फैसलाबाद या ठिकाणाहून अपहरण झाले. सदरील मुलीच्या शोधासाठी जालना क्राईम ब्रांचसह वेगवेगळे 5 पथके रेल्वे स्थानक, बसस्थानके सर्व संशयित आणि धोकादायक ठिकाणी पाहणी करत आहे. आज बुधवारपर्यंत मुलीचा शोध लागत नसल्याने परिवार चिंताग्रस्त झालाय. अंबड शहरातील फैसलाबाद येथील शेख अमजद मनियार यांची 3 वर्षीय मुलगी इकरा ही रविवारी दिनांक 12 जानेवारी दुपारीपासून बेपत्ता झाली आहे. या प्रकरणी अंबड पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सतीश जाधव आणि डीबी पथकाचे भगवान नरोडे यांनी तपासाची चक्री फिरवत सर्वत्र शोध घेतलाय. मात्र मुलीचा शोध न लागल्याने अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात पोलिसांचे 5 वेगवेगळे पथके मुलीच्या शोधार्थ रवाना झाले असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांनी दिली आहे. तर 3 वर्षीय इकरा संदर्भात कोणालाही काही माहिती मिळाल्यास संपर्क साधावा असे आवाहन इकराचे वडील अमजद मनियार यांच्यासह अंबड पोलिसांनी केले आहे. बासित बेगसह ग्लोबल न्यूज मराठी, अंबड, जालना.
झालं का रविवार 12 तारखेला 4च्या जवळपास ही मला माझी मुलगी म्हणजे घरात आई आणि आजी हे सगळे जेवत असताना मुलगी बी जेवा लागली होती. ती जेवण झाल्यानंतर ती बाहेर आली आणि हात धुतले. त्याच्यानंतर ती अशी इकून शिडीून उतरून इकडे गेली आणि खेळत खेळत बाहेर गेली. आणि त्यात माझ्या आईने सांगितलं सोनाला का पाय बरं ही कुठं गेली, ते भांडे जेवणाचे भांडे ठेवायला किती वेळ लागतो, किंवा 10 मिनिट, 5 मिनिट, 7 मिनिट, 8 मिनिट, तितक्या याच्यात ही मुलगी इथून गायब झाली. मुलगीचं नाव इकरा अमजद मनियार आहे, राहणार फैसलाबाद कॉलनी आहे. मोबाईल नंबर 8055585294 माझा मोबाईल नंबर आहे. कृपया करून कोणाला दिसली, कोणाला कुठं संशय आलं, कृपया करून लक्ष देणे. आणि जिनी कोणी नेली असन, भोळ पाण्यात नेली, साध्या पाण्यात नेली, कोणत्या पाण्यात नेली, त्याला माझी हीच विनंती आहे का कृपया आणून सोडून देणे. आम्ही काहीच नाही करणार, आम्ही साधे लोक आहे, आम्ही भांडणार लोक नाही.
सर, ते मुलगी हरवलेली आहे, काय कारवाई झाली त्याच्यावर?
ती जी मुलगी आहे इकरा शेख नावाची 3 वर्षाची मुलगी आहे, ती तिच्या राहत्या घरातून निघून गेली होती, म्हणजे घरातून गेली होती. तर त्यानंतर तिचा तिच्या आईवडिलांनी लगेचच शोध घेतला आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली होती. त्यानुसार आपण त्या मुलीच्या अपहरणासंबंधाने गुन्हा दाखल केलेला होता. त्यानंतर लगेचच आपण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आणि इतर ठिकाणी सर्व संशयित जागा ज्या आहे, ज्या ठिकाणी अशी दुर्घटना होण्याची शक्यता असते, असे सर्व नदी, नाले, ओढे, विहिरी, बोरवेल्स सर्व रात्रभर फिरून सर्व तपासले. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक सर, अपर पोलीस अधीक्षक सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री खांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि LCBच्या सोबत 5 टीम मिळून या मुलीचा शोध घेण्यासाठी कामाला लागलेलो आहोत. त्यानंतर आम्ही सर्व शहरातील महत्त्वाच्या रस्त्यावरील सर्व CCTV footage तपासले. त्यानंतर सर्व रस्त्यावर येणारे जाणारे संशयित व्यक्ती यांच्याबद्दल चौकशी केली. तसेच आपले जालन्याचं रेल्वे स्टेशन, बसस्टँड, इथे अंबडचे बसस्टँड या ठिकाणी CCTV पाहून त्या मुलगी कुठे दिसते का या अनुषंगाने CCTVची पडताळणी केली. तसेच संभाजीनगरलाही आमची टीम गेलेली आहे. त्यानंतर संशय अनेक टेक्निकल तांत्रिक पुराव्याच्या आधारे आम्ही मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आजही आमचे सर्व टीम या कामाला लागलेल्या असून जे गल्लीतील परिसरातील जे संशयित व्यक्ती वाटतात किंवा सामान्य नागरिक आहे त्यांच्याकडे त्या इकरा या मुलीबद्दल चौकशी करणे सुरू आहे, जेणेकरून तिला शेवटच्या वेळी कोणत्या वेळी कोणी कुठं पाहिलं होतं याबद्दल खातरजमा होऊन आमच्या तपासाला दिशा मिळू शकेल. या अनुषंगाने सर्व तपास चालू आहे.
रियांश अमृत ज्यूस, असंख्य रुग्णांचा उपचार, शुगर, BP, thyroid, acidity, मोटापा कमी करणे व यासह विविध रुग्णांसाठी अमृत ज्यूस लाभदायक आहे. अधिक माहितीसाठी श्री बासित बेग यांच्याशी संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9172540910. अमृत ज्यूस पिऊन बरे झालेले रुग्णांची प्रतिक्रिया पाहण्यासाठी यूट्यूबवर सर्च करा रियांश अमृत ज्यूस, भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त product, Riyansh private limited, India.
Riyansh है तो डरने की क्या बात है, रियांश है तो दुख की क्या बिसात है, रियांश है तो हर मुश्किल आसान है.